Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या मंगळसूत्रामध्ये फॅन्सी, पारंपरिक अशा सगळ्याच मंगळसूत्रामध्ये नवनवीन पॅटर्न बघायला मिळत असतात. स्त्रिया कितीही मॉडर्न असल्या तरी mangalsutra हा सौभाग्यालंकार प्रत्येकजणी घालतात. पारंपरिक लुक केल्यावर त्या लुकला शोभेल असे पारंपरिक mangalsutra, तर मॉडर्न साडी लुक केल्यावर फॅन्सी पॅटर्नचे mangalsutra घालणे महिला अधिक पसंत करतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पारंपरिक आणि मॉडर्न साडी लुकवर घालता येणाऱ्या तन्मणी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहूया. सध्या अशा प्रकारच्या काळ्या मण्यांच्या सरीतील तन्मणी mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये अशा कलरफुल बीड्स आणि गोल्डन चेन विथ ब्लॅक बीड्सच्या कॉम्बिनेशनमधील असे mangalsutra अधिक उठावदार आणि सुंदर दिसतात. पार्टीवेअर साड्यांवर असे mangalsutra तुम्ही घालू शकता. या मंगळसूत्राच्या पेंडेंटमध्ये देखील तुम्हाला व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. या मंगळसूत्राचे पेंडेंट हे ग्रीन, पिंक, रेड अशा कलरफुल स्टोनवर्कमध्ये डिझाईन केले जातात आणि मोत्याची छान गुंफण यामध्ये केलेली असते. तसेच काठपदर, पैठणी, नऊवारी अशा ट्रॅडिशनल साड्यांवर शोभून दिसतील असे ठसठशीत तन्मणी मंगळसूत्रही तुम्हाला यामध्ये निवडता येतात. नऊवारी साडीवर असे गळ्याबरोबर बसणारे काळी पोत तन्मणी मंगळसूत्रही खूप छान दिसतात. लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही लेंथमध्ये हे mangalsutra तुम्हाला मिळतात. या मंगळसूत्राबरोबर मॅचिंग कानातले देखील दिलेले आहेत, जे घातल्यावर खूपच सुरेख दिसतात. पारंपरिक, फॅन्सी अशा कोणत्याही लुकवर हे mangalsutra तुम्ही ट्राय करू शकता. या मंगळसूत्रातील ठसठशीत तन्मणी पेंडेंट हे लांबूनही अधिक उठावदार आणि सुंदर दिसते. क्लासिक पॅटर्नचे mangalsutra खूप छान दिसतात. तन्मणी मंगळसूत्राचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.